हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर नवीन वर्ष सुरू झालंय आणि आता आपण नवीन वर्षात नवीन सुरुवात करणार आहोत. बरेच दिवस झाले आपल्या व्हिडिओला व्हिडिओ वेळेवरती येत नव्हते, तर आता व्हिडिओ आपले आपल्या चॅनलवरती वेळेवरती अपलोड होतील. तर आज सगळ्यात पहिलं थंडी आणि संक्रांत स्पेशल असे बघा साईडला जे दिसतात ते डिंक आणि तीळ शेंगदाण्याचे लाडू आहेत. खूप सोपी साधी पद्धतीची रेसिपी आहे. जर कोणाला येत असेल तर त्यांनीही कमेंट करून सांगा की ते कसे लागतात टेस्टला. तर आज आपण खास डिंक आणि तीळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. जर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान असे आता ह्याच्या पुढे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होतील, तर आपल्या चॅनलची लिंकही मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कंटिन्यू पहा.
चला तर आजच्या रेसिपीचा आपण वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाणात माप बघूया. तर सगळ्यात पहिलं तीळ एक वाटी, गूळ एक वाटी, शेंगदाणे पाऊण वाटी आणि शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर तीळ एक पावशेर, शेंगदाणे अर्धा पावशेर आणि डिंक हा शंभर ग्रॅम घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर गूळ दोन्हीचं मेजरमेंट करून अर्धा किलोही गूळ घेतलेला आहे. शेंगदाणे आणि तीळ दोन्ही मिळून अर्धा किलो होतात, तर त्याच्याप्रमाणे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. म्हणजे जेवढ्याच तेवढं प्रमाण आपल्याला गुळाचं, तिळाचं आणि शेंगदाण्याचं घ्यायचं आहे. चला तर सगळ्यात पहिलं मी कढई गॅसवरती ठेवून घेतलेले आहे. त्याचबरोबर जे आपण तीळ घेतले होते ते तीळ सगळ्यात पहिले भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला साधारण एक पाच मिनिटं लागतात. हे पावशेर तीळ आहेत, त्याच्यामुळे पाच मिनिटांमध्ये छान असे भाजून होतात. तर तीळ भाजलेले कसे ओळखायचे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तीळ भाजताना कंटिन्यू हलवत राहायचे, अजिबात इकडं तिकडं जायचं नाही आणि मीडियम गॅसवरती तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर हाय गॅसवरती तुम्ही तीळ भाजले तर ते तीळ पटकन करपले जातात आणि खात ते पूर्णपणे भाजलेही जात नाहीत, त्याचा कलर काळपट होतो. त्याच्यामुळं मीडियम गॅसवरती आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि तिळाला कंटिन्यू हलवत राहायचे. तीळ भाजून झालेले कसे ओळखायचे तर तीळ भाजून झालेले असे ओळखायचे की तीळ बरोबर कढईमध्ये उडायला लागतात, तर पटकन हलवत असलो तरीही तीळ उडतात. बघा, तिळाचा कलर जास्ती मी चेंज केलेला नाही, पण आपले तीळ छान असे भाजले गेलेत पाच मिनिटांमध्ये. आता आपण त्याच कढईमध्ये घेतलेले शेंगदाणे जे आहेत तेही मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत एक पाच मिनिटं. छान खरपूस असे भाजायचे आहेत शेंगदाणे, जसं की आपल्याला त्याचा पाला काढून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायच्यात. चला तर एक पाच मिनिटात आपले शेंगदाणेही भाजून झालेत. मी तेही एका ताटामध्ये काढून थंड व्हायला ठेवून देणार आहे.
दोन्हीही छान असं थंड करून घ्यायचे. आत्ता जे आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये एक चम्मच तूप घ्यायचे. आपण तीळ, शेंगदाणे आणि डिंक असे लाडू बनवतोय मिक्स, तर आपल्याला एक चम्मच तूप घ्यायचं आहे. तूप छान असं कडकडू द्यायचंय. मीडियम गॅस करायचा आहे नंतर तूप तापल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये जो आपण डिंक घेतलेला आहे तो डिंक तळून घ्यायचा आहे. हा डिंक फक्त वीस ग्रॅम आहे. वीस ग्रॅम डिंक मी घेतलेला आहे आपल्या अर्धा किलोच्या लाडूसाठी. डिंक खाल्ल्याने आपल्या शरीराला थंडीमध्ये छान अशी गरमी भेटते. तर डिंक हे थंडीमध्ये खायचा असतो आणि मुलं तर बऱ्याच वेळा डिंक कशात टाकला तर खात नाहीत, त्याच्यामुळं असे जे डिंकाचे लाडू किंवा तीळ आणि डिंकाचे लाडू अशा पद्धतीने करायचे आहेत. बघा तीळ डिंक जो आहे तो चांगला तुपावरती तळून घ्यायचा आहे, एकदम फुलला पाहिजे. जसं की हातानेही चुरा केला तर हा चुरा होईल इतपत चांगला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक आणि तीळ दोन्हीही पदार्थ उष्ण असतात, त्याच्यामुळे हे थंडीमध्ये खायचे आहेत. थंडीमध्ये हे उष्ण पदार्थ खातात, पण डिंकाचा जो फायदा आहे तो कंबरदुखी ह्याच्यासाठी पण खूप छान आहे. त्याच्यामुळे डिंक टाकून आपण लाडू बनवणार आहोत. चला, आपला पूर्ण वीस ग्रॅम डिंक तळून झालेला आहे. आता आपण जे आहे ते बघा बिना पाकाचे छान असे लाडू बनवणार आहोत. तर बघा मी एक वाटी म्हणजेच अर्धा किलो गूळ घेतलेला होता, तर तो गूळ मी गरम तुपामध्ये टाकलेला आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती बंद ठेवायची. मी डिंक तळून घेतला की गॅसची फ्लेम बंद ठेवलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. आपल्याला पाक करायचा नाही, फक्त गूळ जो आहे तो सॉफ्ट व्हावा म्हणून तुपामध्ये टाकून घेतलेला आहे, गरम तुपामध्ये. चला आपण शेंगदाणे ते थंड झालेत का बघून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बघा शेंगदाणे हे थंड झालेत, पण शेंगदाणे आपल्याला असे टाकायचे नाहीत, तर शेंगदाण्याची साल काढून घ्यायची. त्याच्यामुळं आपण ते एका कपड्यावरती टाकून साल काढून घेणार आहोत. बघा गूळ जो आहे तो मेल्ट होत नाही पण सॉफ्ट होतो आणि सॉफ्ट झाल्यामुळे आपल्याला गूळ बारीक करायलाही मदत होते. बघा मी अशा कपड्यामध्ये शेंगदाणे पूर्ण टाकून घेतल्यात. सुती कपडा घ्यायचा आहे. आता ह्या कपड्यामधले जे शेंगदाणे आहेत ते हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायचेत, म्हणजे पटकन टरपाल बाजूला होतात. गूळ आपला सॉफ्ट होऊ द्यायचा आहे, पाक अजिबात करायचा नाही. हा महत्त्वाची ही महत्त्वाची टीप आहे. आपण बिगर पाकातील लाडू करतोय. बघा टरपाले छान अशी निघलेली आहेत. आता मी हे एका ताटामध्ये काढून पाकडून घेणार आहे.
पाकडून म्हणजेच त्याचे साल पूर्ण काढून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, अशा पद्धतीने मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात बारीक करताना दुसरी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे मिक्सर एकदम फास्ट असा फिरवायचा नाही, बंद चालू बंद चालू प्लसच्या बटनावरती आपला मिक्सर चालू बंद ठेवायचा आहे. म्हणजेच त्यातलं तेल जे आहे ते तसंच राहतं. बघा, मी असं भरभरीत शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, एकदम नाजूक असं झालेलं आहे. आता जी गुळाची कढई होती त्यातला मी गुळ एक साईडला काढून घेतलाय आणि त्याच भांड्यामध्ये हे आपलं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. त्याचबरोबर हे तीळ जे आहेत तेही थंड झालेत. तीळ आपल्याला बारीक करायच्यात, पण मी एक वाटी घेतलेले आहे. त्याच्यामध्ये साधारण चार ते पाच चम्मच मी तीळ साईडला काढून ठेवणार आहे, जे की वरून लावायचे आहेत त्याच्यासाठी. आणि हे तीळही चांगले मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मी गुळाच्या कढईमध्ये ह्यासाठी टाकलेलं आहे की हे सर्व साहित्य एकत्र करून आपल्याला परत मिक्सरला बारीक करून घ्यायचे, म्हणून मी भांडी खराब न करता त्याच भांड्यामध्ये टाकलेलं आहे. बघा, तीळही छान असे बारीक झालेत. जास्ती बारीक नाही करायचे, क चालू बंद ह्या मोडवरती बारीक करून घ्यायचे आहेत. बघा, हा जो डिंक आहे तो डिंक आपल्याला आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. डिंक बघा हाताने चुरला तर चुरा होईल अशा पद्धतीने डिंक मी तळून घेतलेला आहे. तसं तर ह्याला मिक्सरची आवश्यकता नाही, पण छान असं बाइंडिंग येण्यासाठी मी मिक्सरला याला फिरवून घेते. चला, आपलं सर्व साहित्य बारीक करून झालं आणि मी स गूळ एकत्र केलाय. बघा, गूळ एकत्र केल्यानंतर फिरवून मी मिक्सरला परत काढलेला आहे. मिक्सरला पूर्ण बॅटर गूळ, तूप, गूळ, डिंक, तीळ आणि खो शेंगदाणे हे सर्व साहित्य एकत्र करून मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. पहिला घाणा फिरवून झाला की असं दाबून ठेवायचे, ते थोडंसं कोमट असेल तर लाडू वळायला आपल्याला पटकन मदत होती. चला तर अशाच पद्धतीने मी सर्व हे मिश्रण बारीक करून घेणार आहे. परत ना आपल्याला पाकाची गरज आहे, ना दुधाची ना तुपाची. एवढ्याच साहित्यात छान असे मऊ सुटसुटीत असे लाडू आपण वळू शकतो. सुटसुटीत असे म्हणायचे की खाल्ल्यानंतर पटकन ते हे होतात, टाळ्याला वगैरे चिटकून बसत नाहीत. त्याच्यासाठी मी सुटसुटीत असे लाडू म्हटलेले आहे. डिंक आणि तीळ शेंगदाण्याचे लाडू खायलाही टेस्टी लागतात. चला तर सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याचे लाडू वळायला घ्यायच्यात. बघा, मी अजिबात दुसरं काहीही ह्या लाडूमध्ये टाकणार नाही आणि ज्यावेळेस आपण बॅटर करतो त्यावेळेस ते दाबून ठेवायचं आहे. बघा, हे काढलेले तीळ जे आहेत ते मी थोडे थोडे करून ताटात घेणार आहे.
आणि आता आपण हाताच्या साहाय्याने छोटे छोटेसे लाडू बांधून घ्यायचे. ते आपल्या मर्जीवर आहे, छोटे मोठी साईज आपण घरात खाणार असेल तर मोठ्या साईजचे बांधले तरीही चालतील. बघा लाडू वळायलाही बिलकुल त्रास देत नाही, पटपट असे आपले हे तीळ शेंगदाणा आणि डिंकाचे लाडू वळले जातात. आणि डिंक असो किंवा शेंगदाणे, तीळ हेही आपल्याला तिन्हीही गुणकारक आहेत, त्याच्यामुळे तिन्ही एकत्र करून मी लाडू बांधून घेते. बघा वरून तीळ लावायचे आहेत लाडवाला. चला तर खूप छान असे आपले लाडू वळून होत आहेत तिळाचे. तुम्ही बघू शकता मी छोट्या छोट्या साईजमध्ये तिळाचे लाडू बांधलेले आहेत. मुलांना जर तीळ लाडू आवडत नसतील तर तुम्ही शेंगदाण्याचे लाडू बनता बनवता त्याचप्रमाणे दिसतात. तुम्ही वरून तीळ लावायचे नाहीत, जसं की आपण मिक्सरला फिरवले त्याचप्रमाणे आपल्याला तिळाचे लाडू बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे मुलांच्या जेणेकरून लक्षात येणार नाही की ह्याच्यामध्ये डिंक तीळ टाकलेले आहेत. चला तर मी अशाच पद्धतीने सर्व लाडू आपले वळून घेणार आहे. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून सांगा. आणि ह्यापुढे कंटिन्यू आपले व्हिडिओ येत राहतील. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि छान छान अशा रेसिपी तुम्हीही घरी बनवून खा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.